आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण सुरुवातीला बातमी मुंबईतली महत्त्वाची. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आज स्मृतिदिन आहे आणि त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज सहकुटुंब सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरील शिवाजी पार्कवरील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावर येणार आहेत. यावेळी शिवसेना नेते आणि मंत्री देखील त्यांच्यासोबत उपस्थित असतील. सध्या कोरोनाचा संसर्ग आहे आणि जरी आटोक्यात असला त्याचं प्रमाण तरीही अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांना मास्क आणि फिजिकल डिस्टन्सिंग अर्थात सामाजिक अंतर राखणं, शारीरिक अंतर राखणं बंधनकारक असणार आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, सतरा नोव्हेंबर हा सगळ्याच शिवसैनिकांसाठी अभिवादनासाठी येत असतात सगळे शिवसैनिक. आज कशा पद्धतीचं अभि अभिवादन असणार आहे, कारण कोरोनाचं संकट देखील आहे. आजचा दिवस शिवसैनिकांसाठी कसा, मुख्यमंत्र्यांनी कसं आवाहन केलंय?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन हा शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो आणि शिवाजी पार्क इथल्या याच बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावर हजारो शिवसैनिक येत असतात आणि ते बाळासाहेबांना अभिवादन करत असतात. यावेळेस मात्र कोविडमुळे काही बंधनं आलेली आहेत, त्यामुळे शिवसैनिकांनी इथं जमू नये असा आदेशच खरं तर शिवसेना पक्षानं काढलेला आहे. अनिल देसाई आणि सुभाष देसाई हे शिवसेनेचे दोन नेते आहेत. त्यांची बैठक काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनात झाली होती आणि त्यानंतर यावेळेस कुठलंही मंडप न टाकता, कुठलीही वेगळी व्यवस्था न करता अतिशय साधेपणाने हा स्मृतिदिन आज होणार आहे. राज्यभरातले शिवसैनिक आता इथं दरवर्षी जमा होत असतात. त्यातले काही शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. या शिवसैनिकांशी बोलू आणि जाणून घेऊया त्यांची काय भावना आहेत. बाळासाहेबांचा स्मृतिदिन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय आज भावना आहे बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर आल्यानंतर?
मी महेश पाटील, मी कराडहून आलेलो आहे. मी शिवसेनेचा प्रत्येक कार्यक्रम, दसरा मेळावा असू दे, वर्धापन दिव दिन असू दे, स साहेबांचा स्मृती दिन असू दे, साहेबांचा जयंती असू दे, मी प्रत्येक कार्यक्रमाला इथं हजर असतो. तर आज साहेबांचा आठवा स्मृती दिन आहे, पण कोनो कोरोना महामारीमुळे उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही जिथे असाल तिथूनच साहेबांचं दर्शन घ्या. मला माहीत आहे तुमची, तुम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला म्हणजे शिवसैनिकाला इथं आल्याशिवाय साहेबांची आठवण होत राहते, त्यामुळे शिवसैनिक हा इथं येतोच. तरी पण साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, पण आम्ही आलो, साहेबांचं दर्शन घेणार आणि आता जाणार.
तुमचं काहीतरी एक वैशिष्ट्य आहे, तुमच्याकडे एक वेगळं कलेक्शन आहे की जे इतर कोणाकडे नाही आहे. ते कलेक्शन काय सांगा?
मी एकोणीसशे एक्क्याण्णव सालीपासून शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक असल्यामुळे मी सामना पेपर वाचतो. सामना पेपर वाचत असताना शिवसेना प्रमुखांच्या सभा कुठं असायच्या ते सामनाला यायच्या. मी शिवसेना प्रमुखांच्या जवळून वीस सभा पाहिलेल्या आहेत.
तर मी सा सभा ऐकत असताना मला ती साहेबांचे विचार मला हिंदुत्ववादी पटले आणि त्यावेळेपासून मी सामनाचं वाचन करायला लागलो. मी आजपर्यंत दैनिक सामनाचे पंचवीस वर्षाचे अंक जतन करून ठेवलेले आहेत. आणि माझा एक पण होता, नारायण राणेंची शिवसेनेतून हकालपट्टी ते शिवसेनेची सत्ता. चार जुलै दोन हजार पाच रोजी नारायण राणेंची शिवसेनेतून हकालपट्टी झाली आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यावेळेला माझा एक पण पूर्ण झाला. आणि
तुम्ही त्या सगळ्या जो सगळे वृत्तपत्रांचं तुम्ही कलेक्शन केलेलं आहे, काय करता नेमकं तुम्ही त्याचं?
मी रोज पेपर घेतो आणि माझ्या तिथं आजूबाजूचे शिवसैनिक किंवा सामान्य लोक हा पेपर वाचतात आणि त्यांना साहेबांचे विचार आहेत का नाही ते त्यांना वाचायला भेटतात. आणि मी जो सामना आहे का नाही आपला डाउनलोड करतो आणि जवळजवळ आपले महाराष्ट्रातले शिवसैनिक नाही मी दीडशे ग्रुपला हा सामना पाठवतो.
त्यांना पाठवत असता.
हा सामना पाठवून.
पण त्यांनी एक सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही सॅनिटायझर वापरायचं आणि मास्क घालायचा. तुम्ही मास्क नाही वापरले, तुम्ही मास्क वापरा. दुसरे शिवसैनिक आहेत, तर तुम्ही कुठून आलात?
मी अ, संभाजीनगर जिल्हा आणि गंगापूर तालुका सावखेडा या गाव खेडेगावातून मी आलेलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे मी अ, ह्या वर्षी पण आलेलो आहे.
हां,
आज आमच्यासाठी आज अ, खूप मोठा दिवस आहे, कारण आज अ, मागच्या वर्षी मी बोललो होतो की मला अ, उद्धवजी साहेब मुख्यमंत्री होताना बघायचे आणि ते माझं स्वप्न साकार झालं. त्यामुळे मी आज इथे पेढे वाटण्यासाठी आणि मांस वाटण्यासाठी मी आज माझ्या सावखेडा या गावातून मी अ, आज अ, इथे.
कसं आला तुम्ही, कसा प्रवास केला? पण कारण आता कोरोनामुळे खूप बंधन आहेत, म्हणजे बसेस मिळणं किंवा सणावाराचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन सहज मिळालं का? कशाने आलाय तुम्ही?
नाही नाही, खूप खूप प्रयत्न करायला लागला. फ्लाईट ऐन टायमाला फ्लाईट नाही भेटलं, मग नंतर ट्रॅव्हल्सकडे गेलो, ट्रॅव्हल नाही भेटलं, नंतर मग रेल्वेचं माझ्या दोस्तांनी रिझर्वेशन करून दिलं आणि इथपर्यंत आलो मी. म्हणजे नऊ तास लागले यायला, पण शेवटी बाळासाहेबाला अ, आदरांजली देण्या- वंदन करण्यासाठी मला यावंच लागलं, कारण हा आमच्या शिवसैनिकासाठी खूप मोठा दिवस आहे.
वंदन केलं अगदी. पण तुम्ही मास्क वाटप करता, पण तुम्ही स्वतः सुद्धा वापरा, कारण राज्य सरकार पण हे सांगते की मास्क आणि सॅनिटायझर वापरणं आवश्यक आहे.
मास्क आहे. हा हा
कोरोनाचं अजून संकट पूर्णपणे गेलेलं नाहीये,
साहेब, साहेब नाही नाही, सॅनिटायझर सॅनिटायझर पण आहे आणि मास्क पण आहे, पण आता अ, मुलाखत देतोयच बोलतोयच मास्क काढून ठेवलं, बाकी काय.
मास्क वापरत जा पण फार आवश्यक आहे.
हा, ठीक.
आपण बघतो हे शिवसेनेने खरं तर आवाहन केलंय की शिवसैनिकांनी येऊ नये, पण काही शिवसैनिक आता इथे यायला लागलेले आहेत. राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून दरवेळेस शिवसैनिक येत असतात. यावेळेस संख्या कदाचित कमी असेल, कोविडमुळे मर्यादा आली असतील, पण शिवसैनिकांची, शिवसेना प्रमुखांची भावना मात्र अजिबात बदललेली नाहीये.
हम्म. अगदी खरं आहे. धन्यवाद विवेक.
रेणुका.
आपण बघतोय की राज्यभरातले हे शिवसैनिक तिथे येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी देखील.